नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हिरवी मिरची, बाजरी, बटाटा, पेरू आणि बीट बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात मागील 2 दिवसांपासून हिरव्या मिरचीची आवक काहीशी सुधारली आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून आला. सप्टेंबर महिन्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचा फटका मिरची पिकाला बसला होता, त्यामुळे बाजारातील मिरचीची आवक कमी होती. याचा आधार दराला होता, पण आता दर बहुतांश बाजारात 2500 ते 3000 रुपये मिळतोय. हिरव्या मिरचीची बाजारातील आवक पुढील काही दिवसांमध्ये काहीशी सुधारण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी आणि जाणकारांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात बाजरीचे दर मागील 2 महिन्यांपासून दबावातच दिसत आहेत. मागील वर्षभर देशातील बाजरीचं उत्पादन वाढलं होतं, त्यामुळे बाजारातील बाजरीची आवक चांगली होती. याचा दबाव दरावर राहिला. आजही देशातील बाजारात बाजरी प्रति क्विंटल सरासरी 2400 ते 2900 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. खरीपातील बाजरीचीही देशातील बाजारात आवक होतीये, त्यामुळे पुढील काही आठवड्यांमध्ये बाजरीची आवक वाढण्याची शक्यता आहे. याचाही दबाव बाजरीच्या दरावर राहील. बटाट्याचे दर मागील काही दिवसांपासून स्थिर दिसत आहेत. सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे इतर भाजीपाल्याचे दर वाढले होते, त्यामुळे बटाट्याला चांगली मागणी आली होती. तसंच नवरात्रीच्या उपवासामुळेही मागणी होती, त्यामुळे बटाट्याचे दर सरासरी 1300 ते 1500 रुपयांच्या दरम्यान आहेत. यंदा उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमधील बटाटा लागवडींना काही प्रमाणात पावसाचा फटका बसलाय. याचा परिणाम बटाटा उत्पादनावर होऊ शकतो. तसंच पुढील काळात बटाट्याला मागणी कायम राहण्याची शक्यता आहे. याचा दरावर परिणाम होऊ शकतो, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील बाजारात गुणवत्तापूर्ण पेरूची आवक कमी आहे. पावसाचा राज्यातील पेरू बागांना मोठा तडाखा बसला. सततच्या पावसाने पेरूवर कीड रोगांचा प्रादुर्भाव झाला, तसंच फळगळही मोठ्या प्रमाणात झाली. यामुळे बाजारातील आवकही सरासरीपेक्षा कमी आहे. सध्या बाजारात पेरूला सरासरी प्रति क्विंटल 2000 ते 3000 रुपये दर मिळतोय, तर गुणवत्तापूर्ण पेरूला सरासरी 3000 ते 4000 रुपये दर मिळतोय. गुणवत्तापूर्ण पेरूची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे पेरूचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज पेरू बाजारातील व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील 2 आठवड्यांपासून बीटची आवक कमीच आहे. यंदा पावसामुळे अनेक भागात लागवडी कमीच झाल्याचं शेतकरी सांगतायत. तसंच अनेक ठिकाणी बीटच्या प्लांट्सचे पावसाने नुकसान झालं, त्यामुळे मागील आवक कमी आहे. तर दुसरीकडे बीटला उठाव मात्र चांगला आहे, त्यामुळे सध्या बीटला 1700 ते 2000 रुपयांचा दर मिळतोय. तर बीटची बाजारातील आवक पुढील काही आठवडे स्थिर दिसू शकते, तर मागणी मात्र चांगली राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.